भाची जास्त लाडकी असती त्याच्यामुळे.
आता काल पत्रकार परिषदेमध्ये सन्माननीय बालाजी पाटील चाकूरकर साहेब आणि आपण सर्व प्रशिक्षणार्थी ठाणे जिल्ह्यातील त्या ठिकाणी उपस्थित होते. TV9 Marathi असेल, त्याच्यानंतर लोकसत्ता असेल, लोकमत असेल आणि इतर काही लोकल युट्यूब चॅनल्स होते. त्या सर्वांनी ह्या पत्रकार परिषदेची दखल घेतलेली आहे. बातम्या सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती आलेल्या आहेत. संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये जनजागरण होत आहे की लाडक्या मामांच्या भेटीला लाडके भाचे, लाडक्या भाच्या त्या ठिकाणी येणार आहेत. ताई, महिलांचं आंदोलन असणार आहे आणि हे साधारणतः किती दिवस चालेल अशी तुम्हाला विश्वास आहे? महाराष्ट्रभरामधून किती जिल्ह्यामधून आतापर्यंत तुम्हाला प्रतिसाद मिळालेला आहे?
ओके. हे आंदोलन आपलं बेमुदत चालणार आहे. म्हणजे जोपर्यंत आपला GR निघत नाही तोपर्यंत आपल्याला कोर्ट नाकेच्या मैदानामधून, मैदान नाही रोड बोलायला लागेल, आंदोलनाचं ठिकाण, जोपर्यंत GR आपल्याला भेटत नाही तोपर्यंत आपण उठायचं नाहीये. तर बेमुदत आंदोलन आहे हे. राहिलं परमिशनचं, तर परमिशन आपल्याला भेटलेली आहे आणि आत्ता ठाणे जिल्ह्याच्या आत्तापर्यंतच्या आंदोलनाची जर आपण सगळी हिस्ट्री बघितली तर 1 किंवा 2 दिवस त्याच्यावर परमिशन इथे भेटत नाही. पण तरी जर जास्त मोठ्या प्रमाणात संख्या आली तर पोलीस प्रशासन आपल्याला हात लावू शकत नाही, कारण आता महानगरपालिका यांचे इलेक्शन आलेले आहेत आणि ठाणे महानगरपालिका, मुंबई महानगरपालिका आणि नाशिक महानगरपालिका या 3 महानगरपालिका यांना जिंकायच्याच असतात. त्यामुळे आणि आपण जर मोठ्या संख्येने तिथे आलो तर आपल्याला कोणी हात लावणार नाही, लाठीचार्ज होणार नाही, ह्या कोणत्याच गोष्टी होणार नाही. कारण का इलेक्शन अगदी जवळ आलेलं आहे आणि सर्वात ठाणे महानगरपालिका आणि मुंबई महानगरपालिका येते, त्यामुळे जास्त संख्येने यावी.
आता प्रश्न महत्वाचा, महिला सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून महिला संपूर्ण राज्यामधून येणार आहेत. समजा पुरुषांच्या राहण्याची व्यवस्था त्या ठिकाणी आंदोलन स्थळी करता येईल किंवा इतर कुण्याही ठिकाणी पुरुष सहज ऍडजस्ट होऊ शकतात. महिलांची थोडीशी निश्चितच सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून आपण राहण्याची त्या ठिकाणी थोडीफार तयारीच्या दृष्टिकोनातून आपली काही तयारी आहे का, किंवा तसं नियोजन काही केलेलं आहे का?
ओके. मेनली तर आपलं राहण्याच्या सोयीचं, आपण महिलांच्याच राहण्याच्या सोयीचा विचार करतोय. तिथे जेवढ्याही शाळा सर्वीकडे इन्क्वायरी केलेली आहे महिलांच्या राहण्याच्या सोयीसाठी. तसेच ठाणे जिल्ह्यामध्ये स्थानिक पातळीवर आणि संघटना युनियन आहे, त्यांच्याशी आमची चर्चा झाली आहे की आमचं असं आहे.
फक्त पुरुष प्रशिक्षणार्थी नाही, पण महिला प्रशिक्षणार्थींच्या राहण्याची सोय करण्यासाठी. तर आमचे प्रयत्न चालू आहेत आणि आम्हाला उद्या त्याच्यासाठीच भेटायला बोलवलंय, एक अंदाजित आकडा घेऊन की किती महिला तुमच्या येतील. तर अंदाजित आकडा आम्ही त्यांना 5000 महिलांचा सांगितलेला आहे.
बरं.
तर मग आम्ही मेनली महिलांची सोय कशी होईल हेच आमचं मेन टार्गेट आहे.
आता
पुरुष प्रशिक्षणार्थी कसेही ऍडजस्ट करतील.
ऍडजस्ट करू शकतो.
पुढचा महत्वाचा प्रश्न असा आहे की त्या ठिकाणी आता एकंदरीत आपल्या मागण्या काय असणार आहेत? कारण की जर आपण GR चा विषय करत आहोत की आम्हाला GRच त्या ठिकाणी हवाय, तर आदरणीय सर्व नेतृत्वाने, आणि आणखीन एक महत्वाची गोष्ट आहे, ठीक आहे, आपण मागण्यांचा नंतर विचार करू. एक महत्वाची गोष्ट ठाणे आंदोलनाचं वैशिष्ट्य असं असणार आहे काजलताई की सगळे नेतृत्व एकाच विचारपीठावरती आपल्याला दिसणार आहेत. मग ते बालाजी पाटील चाकूरकर साहेब असतील, तुकाराम बाबा स्वतः 12 तारखेला उपस्थित असणार आहेत, आदरणीय साबळे सर असतील, त्याच्यानंतर हरिभाऊ राठोड सर असतील किंवा मग अनुपदादा चव्हाण असतील, हे सगळे नेतृत्व ठाण्याच्या आंदोलनामध्ये एकाच विचारपीठावरती दिसणार आहेत. ताई, तुमचं संयोजिका म्हणून या एकंदरीत नेतृत्वाच्या एका ठिकाणी येण्याबद्दलचं मत काय आहे? तुमच्या काय भावना आहेत?
ऍक्च्युली पाचही नेतृत्व आपल्याला महत्वाचे आहेत. मग आदरणीय तुकाराम बाबा असतील, लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर सर असतील, अनुप चव्हाण असतील, पाचही नेतृत्व आपल्याला तितकेच महत्वाचे. त्यामुळे हे पाचही नेतृत्व, हरिभाऊ राठोड असतील, अमरावतीचे प्रकाशदादा साबळे असतील, हे पाचही नेतृत्व आपल्याला तितकेच महत्वाचे. हे पाचही नेतृत्व आपल्या आंदोलनाला कन्फर्म येणार आहेत, कन्फर्म येणार आहेत. तसेच आमची जी ठाणे जिल्ह्याची एक टीम आहे ती कंटिन्युअसली या